Hello guys, welcome and welcome back to my channel. So hello guys, welcome and welcome back to my channel. तर सुरुवातीच्या सुरुवातीच्या स्टार्टिंगलाच मी प्रमोशन करतो थोडंसं. जर तुम्ही नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक करा व्हिडिओज आवडत असेल तर. मॅडम तुम्हाला सांगेलच नंतर ते, पण मी पहिले सांगून देतो, ठीक आहे. इकडं दूध आणलं आहे, एक लिटर दूध आणलं आहे हल्दीरामचं फुल क्रीम मिल्क.
ते पण हल्दीराम. आता व्यवस्थित होल्ड होतो.
उद्या काही रेसिपी पाहायला भेटेल तुम्हाला. चला आता चहा पितो, आताच बाहेरून आलो,
तर काहीच थोडं बाहेर गेलो होतो. मला थोडं स्किन, तुम्हाला तर माहिती आहे, मी लास्ट टाइम एक ट्रीटमेंट घेत होती स्किनची, तर मध्येच माझी थोडी ब्रेक झाली स्किनची ट्रीटमेंट.
पेरू आणले.
त्याचं कारण की आम्ही थोडं जाणं मध्येच बंद झालं होतं. बघू शकता माझ्या स्किनवर थोडा ग्लो आला असेल. तर मी फायनली आज स्किनसाठी गेली होती आणि राऊंड ग्लो येतो त्याचा.
वाटून आला.
तर त्याचं कारण की माझा स्किनचा खूप इश्यू आहे आणि माझ्या स्किनसाठी डॉक्टरच हँडल करू शकतो, म्हणून मी एवढं काही रंगारंगाचं यूज करत नाही. तर
आताच मागे आपण दोन हजाराचे सिरम घेतले मी.
हां, आणि आराम पडतो काय ना की लगेच पुन्हा येते पुन्हा येते. तर मग म्हटलं परमनंटच इलाज करायचा. तर म्हणून मग परत डॉक्टरकडे गेली तर बोलले की तू आता रेग्युलर कर एक दोन महिने, मग क्लिअर होऊन जाईल. तर थोडं तिकडे पण गेलो मग हॉस्पिटलमध्ये आणि येता येता कांदे आलू वगैरे आणायचे होते, थोडा फ्रेश सांबार, दूध आणलं हल्दीरामचं आणि थोडे पेरू. आज बुधवार होता तर बाजार होता भरपूरसा. आणि बरंचसं आणायचं होतं भाजीचं, पण ॲक्च्युली मी पिशवी नव्हती नेली आणि पिशवी विकत घ्या, अशा कित्येक पिशव्या मी विकत घेते.
बॉम्ब भरला होता बाजार.
सो म्हणून म्हटलं आज भाजीचं काही घेत नाही मी, परत घेते. आणि आहे आता भरपूरशा गोष्टी आहे अवेलेबल फ्रीजमध्ये, त्यामुळे टेन्शन नाही आहे. तू का नजर समोर असून तुला असं करते? मी तर ब्लॉगमध्ये बघत आहे. मग दूध
ऐसे हालात में बेहतर यही है कि वक्त रहते इंसान सतर्क होकर अपने जज्बात को काबू में रखकर अपने कदम पीछे हटा ले।
गौरवनी काय केलं, एवढं प्युअर दूध आणलं आणि सगळ्या दुधाची वाट लावली. अर्ध जास्त दूध सांडवते तू. चल जास्त नाही सांडलं, लकी, ठीक आहे, काही हरकत नाही.
कुछ नहीं होता. नाही सांडलं, नाही सांडलं, नाही सांडलं.
आणि दूध सांडणं चांगली गोष्ट आहे, काही हर काही चुकीची गोष्ट नाही आहे.
चल चाय पी पी लेंगे दीदी चाय.
पण ठीक आहे ना, पण आपल्याला आणायला लागतं पैशामध्येच दूध.
तर तुम्ही ब्लॉग बघितला असेल कालचा, कसा वाटला सांगा. मस्ती जरा जास्त केली आम्ही, कारण की तिकडेच मस्ती करायला भेटते.
बाहेर गेलो की. आणि बोरं जाम खाल्ले आम्ही, चांगले फ्रेश होते बोरं, हो ना.
आणि याच वेळेस मजा असते, कुठं दरवर्षी एवढं म्हणजे कंटिन्यू थोडी खायला भेटतं.
हम्म, दरवर्षी.
वर्षातनं एकदा बोरं येतात, ते या सगळ्या गोष्टी वर्षातनं एकदाच होत्या ना गावाकडे.
हम्म. आता जाऊन आलो आम्ही डॉक्टरकडून आणि चालू आहे स्वयंपाक. आणि इकडे कोबडी जास्त हळद झाली बेटा.
काय होतं चांगलं आहे ना गोबीसाठी टर्मरिक जास्तच पाहिजे त्याच्यामध्ये.
हम्म.
आज कोबी आणि तुरीच्या दाण्याची भाजी सोबत पोळ्या, थोड्या लालसर आलेल्या आहे कारण ते काढलं.
तुरी के दाणे नो इश्यू, ते येतातच. आणि कोबीची भाजी सांबार आणला आजच.
काय घेणार आपण <laughs> कणिक मळायची मशीन कधी घेणार आपण खूप जास्त.
काहून जीवावर येते का?
तर गाईज मी गावावर नेताना छान मस्त तुरीचे दाणे काढून आणलेले. तर आता मी माझ्यासाठी काही शेंगा आणणार आहे, शेंगा आणल्या होत्या थोड्या, तर त्या मामीकडे जायसाठी, आणि मी दाणे काढून आणलेले आहे. तर दाणे आणलेले आहेत तर लवकर लवकर संपवा लागेल. तर बघा मी तुम्हाला तर माहिती आहे ब्लॉगमध्ये बघितलं असेल तुम्ही लास्ट, मी येताना खूप सारा कढीपत्ता घेऊन आलेली आणि उद्या मी त्याची रेसिपी पण टाकणार आहे. उद्या काय बनवणार आहे कढीपत्ताचं ते मी तुम्हाला सांगितलं होतं लास्ट टाईम की तुम्हाला नेक्स्ट येणाऱ्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. बघा एवढा सारा कढीपत्ता आणला मी, आणि कशासाठी तर ते जरा तुम्हाला पुढे कळेलच आपल्या चॅनलवरती. शॉर्ट्स वगैरे नसेल बघत तर नक्की बघा, म्हणजे तुम्हाला काही गोष्टी ब्लॉगमधल्या शॉर्ट्समध्ये बघायला भेट मिळेल. तर मी हे कढीपत्ता का आणले आहे याचं तुम्हाला जे आन्सर आहे ते तुम्हाला शॉर्ट्स थ्रू मिळेल. तर ज्यांना ज्यांना हेअरचा प्रॉब्लेम आहे त्यांनी नक्की बघाल की मी याचं काय करणार आहे. तर हेअरला लावायसाठी काहीच करणार नाही आहे, तुम्ही बघा आणि नक्की ट्राय कराल. तर असे सगळे सगळे शॉर्ट बघा, ब्लॉग बघा, म्हणजे तुम्हाला सगळ्या गोष्टी कळेल. आणि जर हा ब्लॉग कोणी नवीन बघत असेल, नवीन पर्सन असेल जो ब्लॉग बघत आहे, तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि खरंच ब्लॉग बघा सगळे, म्हणजे तुम्हाला पण कळेल. आणि आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करू शकता इच्छा असेल तर. चला तर मग मी काही घरून सामान आणलं होतं ते पण लावलू करायचंच होतं माझं. तर थोडे चिप्स वगैरे घेऊन आली आहे मी घरून, कारण माझ्या रूमवरचे पूर्ण चिप्स खतम झाले आणि उपवास असला की आम्ही तळतोच, तर मी काय एवढे घेऊन नाही आली, तर थोडे थोडे आणते मी, मला लागले तसे तसे. चण्याची भाजी पण आणलेली तुम्हाला दाखवते. भाजी आणलेली आहे, तर चण्याच्या भाजीचा पण मी शॉर्ट्स टाकणार आपल्या चॅनलवर, कशी बनवते मी माझी पद्धत ती नक्की तुमच्यासोबत शेअर करणार. तर बघा घरच्या शेतातली छान चण्याची भाजी आणली आहे. तो गौरवला आता आहे थोडा वेळ ब्रेक, तर त्यामुळे आम्ही पितोय चाय.
पाच ते साडेपाच
आणि चहा मला गौरवच्या हातचा खूप जास्त आवडतो, असं वाटतं नाही मला खरंच गौरव चहा खूप छान बनवतो.
चंदीच लावली ना मग. हो.
तर काहीच आता संक्रांतीचे दिवस आले आहे, जपून राहा, काळजी घ्या. नागपूरमध्ये जर राहत असेल तर स्पेशली नागपूरकरांसाठी, कारण आम्ही खूप वाचलं आणि तेव्हा आपण व्लॉगिंग नाही करत होतो, पण सांगते आता.
हो बे पोट्टे हो, आम्हाला आम्हाला बसला होता झम्म्या मागच्या वेळेस नव्हतो करत, पण इन्सिडेंट सांगतो आता. आता विषय निघाल्यावर
आता मला तेच आठवलं, कारण आभाळ आलेलं बघून आठवलं की संक्रांतीचे दिवस आलेलं आहे. आभाळावरून म्हणजे असं वातावरण वाटते संक्रांतीचं आणि पतंग वगैरे पण आभाळात उडत आहे, म्हणजे आता चालू झालं आहे, जस्ट रनिंग.
पतंगा म्हणून आभाळातच उडते.
तर <laughs> नाही नाही दिसणं चालू झालं म्हणायचं होतं.
हा,
तर नागपूरमध्ये खरंच काही पतंगा इतक्या अतोनात भयंकर उडतात ना, आणि त्याच्याच बरोबर सांगते की ते जे धागे असतात ना ते रोडवर असे सुटलेले, लोंबलेले पडलेले असतात.
आम्ही बरं झालं की जे हेल्मेटचं ते हे बेल्ट होता म्हणून तो वाचला, नाही तर फिटलो असतो.
एक मिनिट मी सांग. हां, तर माहिती आहे का काय झालं, आम्ही बर्डीला जे आपण जातो ना, एक तो पूल आहे ना, तो पूल कोणता आहे, एमसीचं ऑफिस आहे, तिथे आम्ही होतो बाईक.
शाळेत.
बघा किती म्हणजे मा मी दिलेलं हेल्मेट जे आहे ना आता गौरवकडे आहे, ते खरंच खूप फायद्याचं ठरलं. मी मागे पडून त्याला थांबा थांबा रुको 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 करून राहिले, तो कार आणूनच आणून राहिला स्पीडमध्ये बिलकुल. भयंकर इन्सिडेंट होता तो. तेव्हा आम्ही व्लॉगिंग नाही करत होतो, त्यामुळे तुम्हाला ती अपडेट नाही माहिती, म्हणून आज मला ते आठवलं की तो इन्सिडेंट आमच्यासोबत घडलेला <laughs> जेव्हा संक्रांत होती.
हम्म
The next day.
तर काही गौरवचं ऑफिस सुरू आहे आणि आज काहीतरी चांगला स्वयंपाक बनवून बोलला, पोटभर जेवायचं, कारण सकाळी मी नाश्ता वगैरे बनवला होता आणि आज मी बनवणार आहे चण्याची भाजी जी गावावरनं आणली होती. तुम्ही तर लास्ट व्लॉगमध्ये बघितलं असेल की आम्ही शेतात गेलो होतो आणि चण्याची भाजी आणली होती, तर तीच भाजी बनवून रेडी आहे. आणि इकडे वरण मगाशीच दाखवलं तुम्हाला. आणि तर बघा बनवून अशी झालेली आहे आणि खूप सारी दिसायला खूप सारी दिसत होती, पण बनवून थोडीशीच झाली. सो नक्की ट्राय करा तुम्ही पण ही भाजी.
हो गया क्या खाना?
कसं झालं?
ब्रेक भेटला आता डिनरसाठी, तर म्हणून आपण कोल्ड कॉफी करणार होतो ना.
हो, उद्या करू. रोज करतो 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 आणि राहूनच जातो.
दूध आणून ठेवलं आपण,
उद्या करून घेऊ,
आईस क्यूब पण ठेवले.
संध्याकाळी करू जेवण झालं, तुझं ऑफिस झालं.
कधी? आज? आज चलो आज बनेंगी कोल्ड कॉफी. पण काय काय लागते काय त्याला?
आहे सगळंच अवेलेबल आपल्याकडे.
बाकी काही एक्स्ट्रा तर लागतच नाही.
हां,
चला आज कोल्ड कॉफी बनवून पाहू. बनवून आपण कोल्ड कॉफी की अजून काही बनवून?
बनते. टेस्टी झालं म्हणजे झालं. माझ्या हातची टेस्टी होणार एवढं गॅरंटी आहे.
बस बस, नाही तर बोर्नव्हिटा आहेच.
बाकीचं बस.
बोर्नव्हिटा दुधात टाकायचं, गट गट गट,
माहिती आहे काय झालं त्या दिवशी? च्यवनप्राश आणलं आणि च्यवनप्राश ठेवून दिलं आपलं आणि बोरविटाच्या मागे लागलं. म्हणजे बोरविटा मी खायला लागलं, अर्धी बॉटल पुरी संपा.
अर्धा डब्बा खतम.
म्हणजे बोरविटाची पूर्ण
पण आहे सोबतच बसले दोघे जण.
ते च्यवनप्राश कोण खाईल?
च्यवनप्राश खाईन ना मीच,
मला तर च्यवनप्राशची टेस्ट पण नाही आवडत, वास पण नाही आवडत.
पण आहे जबरदस्ती. थंडीच्या वेळेस we R pimples आला.
ते तुझं रात्रीचं जागरण जास्त लेट झालं की तसंच होतं.
हम्म
हीट तसं एवढ्यात एक्झर्शन जास्त झालं ना, इकडं तिकडं तिकडं इकडं.
हम्म त्याच्यामुळे गाडीवर धूळ
तेच थोडी स्किन ग्लो करताय का माझी?
येईल येईल स्किन. दहा तारखेला जायचं आहे, लक्षात ठेवशील.
हम्म.
तर काय जर आता जेवतो मी, मैं जेवेंगा अभी फिर बैठेंगा. बारा वाजेपर्यंत आहे ऑफिस पुन्हा. तर जेवण करून बोलतो मग तुमच्याशी. तब तक के लिए सबस्क्राईब कर लो. आत्ता करा, नाटकं नको करू, आत्ता करा,
有人，
subscribe करा लवकर नवीन असेल. ठीक आहे.
याला किती सबस्क्रायबरची गरज आहे का?
I guess thirty thirty five जवळपास thirty
Thirty four thirty four पण नाही, थर्टी थ्री
सिक्स्टी किती झाले?
Seven.
Thirty three, right, exactly, yes. Thirty three सबस्क्राईबची गरज आहे. तर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या, सबस्क्राईब करून घ्या पटापट,
करा पटापट सबस्क्राईब, पटापट करा आणि लवकर झाले पाहिजे. तीस तारखेच्या आधी आपल्या चॅनलवर वन के सबस्क्रायबर झाले पाहिजे.
आणि नाही झाले तर पहा मग.
तुमच्याच आशीर्वादाने होईल, बाकी तर काही आता बोलू नाही शकत पुढे.
तर नवीन असेल तर करून द्या सबस्क्राईब गाईज, ठीक आहे, खूप हेल्प होईल. ठीक आहे, आता जेवण करतो, या जेवायला.
तर गाईज आता थोडा वेळ झाला, जेवण वगैरे झालं आणि छान मस्तपैकी भांडे वगैरे सगळं क्लीन करून घेतलं, ओटा वगैरे क्लीन झाला. आणि जेवण झाल्यावर मला नेहमी मुखवास म्हणजेच सोफ किंवा अजवायन वगैरे खाते मी, अजवायन तरी खाते ॲटलिस्ट. तर जेवण केल्यावर मुखवास ज्याला म्हणतो आपण, तर मुखवासमध्ये कुठल्या गोष्टी आहे? सोफची बडीशोप म्हणतो आपण ती, अजवाईन, ह्या सगळ्या गोष्टी येतात. तर नक्की खात जा, थोडं तरी खात जा. कोणाकोणाला सवय नसते पण खात जा थोडं तरी. आणि आम्ही काय केलं आहे, एवढंच राहिलं तर हे काय आहे मी तुम्हाला सांगते. लास्ट टाईम आम्ही गेलो होतो मॉलमध्ये, जिओ मार्टच्या तिथे जिथे मुखवासचं शॉप लागतं, तर तिथनं मी नेहमी काही ना काही नवीन असं टेस्ट करते, तर छान वाटते. तर हे एक सुकं पान आहे.